ओ, तुमचं पार्लर आहे का? चालू आहे का?
हो.
ठीक आहे, मग आपल्याकडं कस्टमर होतं एक. तुम्ही द्याल का त्याचं सगळं हेअरस्टाईल वगैरे करून?
हो.
ओके, then मी घेऊन येऊ त्यांना?
घ्या.
ओके. ओके, मग हे आहे आमचं कस्टमर आणि तुम्हाला यांचा हेअरस्टाईल आणि मेकअप करायचा आहे.
हां, हो.
ओके, तुम्ही स्टार्ट करू शकता.
हे बघा, आता मी हेअरस्टाईल करते, वेगळं वेगळ्या पद्धत. अजून पण हो का, तिचे केस वाढले. तुम्हाला ना तिचे केस ना उचलावं लागेल. तुम्हाला क्रिम्पिंग करावं लागेल केसाची.
काय, क्रिम्पिंग का?
हां.
ओके. आता काय करताय तुम्ही?
फेशियल.
ओके. ओके, आता काय करताय?
आता पावडर.
आता काय?
आता लिपस्टिक. तुमचं कस्टमर डेली झालाय.
Okay, thank you.
Welcome.